पुढची विनंती करतोय सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षींच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील भैयांच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय आणि या जिल्ह्यामध्ये नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाने आयुष्यभर इथल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी शेतकरी वर्गाची सेवा केली ते आपले स्वाभिमान माननीय विजयदादा या माढा लोकसभेचे किंग मेकर म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे आमचे मार्गदर्शक माननीय बाळदादा, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे उपस्थित असलेले नेते मंडळी, भैयांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण बंधूंनो, या जिल्ह्याला माहीत आहे की स्वर्गीय आबासाहेबांचा आणि मोहिते पाटील कुटुंबियांचं काय संबंध आहे. राजकारणापलीकडे आमचं एक नातं आहे. भाई जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आहेत. त्यांनी मला मगाशी फोनवरती सांगितलंय, आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी नेहमीच शेतकरी कामगार पक्षाला मदत केली आहे आणि त्याच पक्षाचे आज लोक माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील भैयांना लोकसभेत पाठवायचं आहे आणि पाठवताना सांगोला विधानसभा मतदारसंघातून जास्तीचं मतदान दिलं गेलं पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, कारण आपल्याला पिटू बाबांचं आणि भैयांचं भाषण ऐकायचं आहे. या ठिकाणी माझे शेतकरी बांधव जे कोणी उपस्थित आहेत त्यांनी हात वर करा. सगळे शेतकरी आहेत, हात वर राहू द्या. तुम्हाला माझा एक प्रश्न आहे, मागच्या दहा वर्षामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या मातीमध्ये आपण जे काही पिकवतो त्यात शेतीच्या मालाला भाव मिळतो का? आवाज काय ऐकू येत? अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आणि त्या नुकसानाचं मानधन मागच्या दहा वर्षामध्ये वेळेवर मिळालं का? आणि मग आपण कुणाला मतदान केलं पाहिजे? आवाज येत नाही, काहीच आवाज येत नाही. या ठिकाणी माता भगिनी आहेत. दोन हजार चौदा साली गॅसची किंमत काय होती, आज किंमत काय आहे? आणि मग माझ्या माय माऊलींना माझी विनंती आहे की जे सरकार माझ्या माय माऊलींच्या खिशाला चटका लावतं, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाही, अशा सरकारला, त्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करणं चुकीचं ठरेल. या ठिकाणी सत्तर टक्के तरुण उपस्थित आहेत. आपल्या हाताला काम आहे का? आणि मग या देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी मागच्या दहा वर्षात निर्माण झालेली आहे. माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, निश्चितपणे आपले लाडके उमेदवार धैर्यशील भैयांना चांगल्या मतांनी मतदान करायचं आहे. इथं उपस्थित असलेल्या सर्वांना माझा एक प्रश्न आहे की धैर्यशील भैयांचं अधिकृत चिन्ह कोणतं आहे? आवाज काही येत नाही. तुतारी घेतलेला माणूस आहे. हे चिन्ह घराघरापर्यंत, लहान मुलापर्यंत पोहोचलेलं आहे. पण मतदान करत असताना सात मेला आपण काळजी घ्यायची आहे की घरातला प्रत्येक माणूस त्या मतदान केंद्रावरती नेऊन हातात घेतलेल्या तुतारीच्या चिन्हासमोर मतदान करणं गरजेचं आहे. निश्चितपणे चार तारखे चार जूनला धैर्यशील भैयांच्या नावासमोर काय लावायचं आहे? तुम्ही थकलाय मला माहित आहे, पण आवाज मोठा आला पाहिजे. आणि शंभर टक्के या माढा लोकसभा मतदारसंघाचे चार जूनला असणारे खासदार धैर्यशील भैया आहेत आणि त्यांना खासदार करण्यामध्ये सांगोला तालुका आणि मतदारसंघ निश्चितपणे कमी पडणार नाही एवढा शब्द देतो. आणि सर्वांना परत एकदा हात असा वर करून मुठ्ठी करण्याची विनंती करतो. सर्वांनी, ही आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.